विशाळगड प्रकरणी संभाजीराजे छत्रपती यांच्यावर गुन्हा दाखल करण्याबाबत संभ्रम. शिवभक्तांवर गुन्हा दाखल करण्याऐवजी माझ्यावर करा, संभाजीराजे आक्रमक. तर विशाळगडावरील अतिक्रमण काढायला सुरुवात. मराठा ओबीसी वाद मिटवण्यासाठी शरद पवारांनी पुढाकार घ्यावा, शरद पवारांच्या भेटीनंतर भुजबळांची प्रतिक्रिया. मुख्यमंत्री झाले म्हणजे सर्वच गोष्टींचा अभ्यास असतो असं नाही, भुजबळांचा शिंदेना टोला. तर मुख्यमंत्री असो वा प्रधानमंत्री कोणीही परिपूर्ण नाही, शिरसाटांचं प्रत्युत्तर. पूजा खेडकरांच्या प्रमाणपत्राची जिल्हाधिकारी चौकशी करणार. चौकशी अहवाल विभागीय आयुक्तांना सादर करण्यात येणार, तर जिल्हा रुग्णालय प्रशासनालाही अहवाल सादर करण्याचे निर्देश. काँग्रेसच्या क्रॉस वोटिंग करणाऱ्या 7 आमदारांवर हायकमांड संतप्त. क्रॉस वोटिंग करणाऱ्या काँग्रेसच्या आमदारांचं 6 वर्षासाठी निलंबन होणार. ठाकरेंच्या शिवसेनेनं विधानसभा निवडणुकीसाठी कंबर कसली. उद्यापासून आदित्य ठाकरे विधानसभा निहाय दौरे सुरू करणार. आदित्य ठाकरे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार. 21 जुलैला भाजपच्या 5000 पदाधिकाऱ्यांचे पुण्यात अधिवेशन. अधिवेशनाला अमित शहा, नितीन गडकरी राहणार उपस्थित. तर विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपची राज्यस्तरीय संवाद यात्राही होणार. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी अजित पवारांची राष्ट्रवादी 288 जागांचा सर्व्हे करणार. सर्व्हेत नवाब मलिकांच्या मतदारसंघाचा सुद्धा समावेश. अनौपचारिक गप्पात प्रफुल्ल पटेलांची माहिती. राज्यात पुन्हा कंत्राटी भरतीला मान्यता. वैद्यकीय क्षेत्रात 6830 पदं भरली जाणार. ऑक्टोबर 2023 मध्ये फडणवीसांनी कंत्राटी भरतीचा रद्द केला होता निर्णय.